नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये ना नवीन नवीन रेसिपी दाखवल्या जातात. भरपूर काही रेसिपी अशा पण आहे की त्या यूट्यूबवरती पण नाही आहेत, फक्त माझ्याच आहे, मी स्वतःनेच क्रिएट केलेल्या आहेत. तर तुम्ही एकदा जाऊन बघा. ही रेसिपी पण वेगळी आहे, मी घरच्या घरीच बनवलेली आहे, माझ्या यानेच बनवलेली आहे. मी कुठं कॉपी केलेली नाही आहे, माझी स्वतःचीच आयडिया आहे. आवळे आणलेले 2 किलो, 2 किलो आवळे धुवून घेतले, पुसून घ्यायचं काम चालू आहे. तर खाली दादा आहे गेटजवळ, भाजीवाले दादा, त्यांना मी सांगितलं की मला आवळे हवेत 2 किलो, तर त्यांनी घरपोच मला आणून दिले. तर आवळे चांगले आहेत, ताजे आहेत, कुठेही त्याला डाग नाही आहे किंवा एकही खराब झालेलं नाही आहे. तर मला पहिल्यांदा असे आवळे चांगले मिळाले. तर मी बऱ्याच वेळा रस बनवलेला आहे, आवळ्याचा रस 4-5 वेळा बनवलेला आहे. तर आता म्हटलं व्हिडिओ बनवू, आता मी बनवतच होते तर म्हटलं व्हिडिओ बनवू, म्हणून मी त्याची व्हिडिओ बनवत आहे. तर आवळे आपण धुवून घेतले, पुसून घेतले. आवळे आपण धुवून पुसून घेऊन आता आपण त्याला काप देत आहोत. सुरीने असे काप दिलेले उभे उभे 3-4 ठिकाणी. तर ही माझी स्वतःचीच रेसिपी आहे. हा आवळ्याचा रस आहे ना, मी माझ्या मुलीसाठी बनवते आहे. तिचा संपला होता तर ती मला म्हणे बनवून दे, म्हणून मी बनवत आहे. तर ती ऑफिसला घेऊन जाते. रसमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याचा रस बनवून बॉटलमध्ये भरून नेते ती. तर ती उपयोग करते रसाचा, आवळ्याचा रस आम्ही पण घेतो, घरामध्ये असतो आमच्याकडं, कायमस्वरूपी रस असतो. काप देऊन झालेले कुकरमध्ये आता आपण त्याला गॅसवरती ठेवून शिजवणार आहोत. शेवग्याचं लोणचं पण बनवलेलं आहे मी, जे की यूट्यूबवरती पण नाही आहे आणि कुणाकडंच रेसिपी नाही आणि बाजारात पण नाही आहेत कुठं, तर आपणच घरी बनवून खा. परत कडधान्यांचं सत्व बनवलेलं आहे मी, माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघा. कडधान्याचं सत्व, सर्व कडधान्य एकत्र करून त्याचं सत्व बनवलेलं आहे. तर तुम्ही जाऊन बघा, बनवा आणि खा. बाहेर काय कुठं मिळत नाही, आपण घरीच बनवून घरीच आपली तब्येत सांभाळू. तर गॅस चालू केलेला आहे, कुकर लावलेला आहे. त्याच्यामध्ये आता मीठ, वेलची पावडर, मिरी आणि लवंग पावडर टाकलेली आहे. आपण अगोदरच टाकली आहे त्या टेस्ट येण्यासाठी, चांगली टेस्ट येण्यासाठी. पाणी टाकलं, कुकर बंद करून 5-7 शिट्ट्या होऊ दिल्या. तर माझं गावाकडचे नेचर चॅनल आहे, त्याच्यावरती गावाकडच्या रेसिपी, गावाकडचं सीन, गावाकडचं दाखवल्या जातात. हे रस निघला आहे. आपण 5-7 शिट्ट्या होऊन दिल्या. मग आता हा रस झालेला आहे खाली. आता आपण रस आणि आवळे बाजूबाजूला करणार आहोत. माझं दुसरं पण एक चॅनल आहे, अनघा लक्ष्मी 2498, अनघा लक्ष्मी 2498. सर्च केलं ना की येतं लगेच. तर त्याच्यामध्ये ना आध्यात्मिक मी वाचून दाखवलेलं आहे, गुरुचरित्र, स्वामीचरित्र, कालभैरवाष्टक, तारक मंत्र, घोरकष्टोद्धारण स्तोत्र, शिवलीलामृत आणि श्रीपाद श्रीवल्लभ वाचून दाखवलेलं आहे. आता मी नवनाथ वाचून दाखवते आहे, 30 अध्याय झालेले आहेत. तर तुम्ही ते चॅनल पण सर्च करा, त्याच्यावरच्या पण व्हिडिओ बघा. ज्यांना ऐकायचं असेल, कोणाला सेवा वगैरे करायची असेल तर तिथं अवेलेबल आहे अनघा लक्ष्मी 2498. आता आपण रस आणि ज्यूस, रस आणि आवळे बाजूला केले. आता पुन्हा आपण हे आवळे कुकरमध्ये टाकून पाणी टाकून परत त्याचं उकडवणार आहोत. परत पुन्हा 5-7 शिट्ट्या करणार आहोत, त्याचं पाणी काढून घेणार आहोत. पुन्हा असं आपण 5 वेळा करायचं आहे. 5 वेळा पाणी टाकून उकडून घेऊन त्याचं पाणी काढून घ्यायचं, पुन्हा टाकायचं, असं 5 वेळा करायचं आहे.
तर मग आवळ्यामधला सगळा अर्क त्याच्यामध्ये उतरला आणि आपण जे मिरी पावडर वगैरे टाकलं त्याचा अर्क पण ह्या रसामध्ये उतरलेला आहे. तर भरपूर पौष्टिक रस झालेला आहे हा. तर आपली 50% प्रोसेस झालेली आहे. 50% व्हिडिओ बघून बनवून आपली झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही पुढे पण बघा आणि दुसऱ्यांना पण पाठवा, कारण दुसऱ्यांना पण त्याची मदत होऊ शकते आणि आपल्याकडून चांगलं काम होऊ शकतं. असं गूळ आहे विकत आणलेला आहे मी, राऊंड शेपमध्ये गोल भेली आहे, छोट्या छोट्या भेली. तर त्या मी 10-15 टाकलेल्या आहेत, 15 असतील, 15 भेली टाकल्या आहेत. रस तयार आहे आपला. पुढची प्रोसेस आता आपण करणार आहोत.
अरे वो।
गूळ टाकलेला आहे. तर माझे दोन्ही चॅनल आहे ना, दोन्ही चॅनलवरती मी भरपूर मेहनत करते. तुम्ही जर चॅनल बघितले ना, गावाकडचे नेचर आणि अनघा लक्ष्मी 2498, तर दोन्ही चॅनलवरती आहे ना मी भरपूर मेहनत घेते, मेहनतीने व्हिडिओ बनवते आहे. सगळ्या ओरिजिनल व्हिडिओ आहे, त्याच्यात असं कॉपी वगैरे किंवा वेगळं काही असं दाखवलेलं नाही आहे, जे आहे ते समोर मांडलेलं आहे. तर माझे दोन्ही चॅनल तुम्ही बघा. गूळ टाकून झालेला आहे. आता हे गॅसवरती ठेवलं आणि अंदाज 1-1.5 तासापर्यंत उकळून दिलं मध्यम गॅसवरती आवळ्याचा रस. आता आपण 1-1.5 तास उकळून घेतल्यानंतर आपलं रस तयार होणार आहे. आपला रस तयार आहे. कलर चेंज झाला आहे आणि मिरे आणि लवंगमुळं छान ब्राऊन लाल कलर आलेला आहे. आता आपण सरबत बनवणार आहोत.
आपण बनवलेला रस किंवा ज्यूस किंवा आवळ्याचा अर्क हे आपण ग्लासमध्ये टाकणार आहोत. याच्यामध्ये पाणी मिक्स करून आपला रस तयार झालेला आहे. हा आपला रस तयार आहे. आपण त्याला रस म्हणू शकतो, ज्यूस म्हणू शकतो किंवा आवळ्याचा अर्क म्हणू शकतो. तर औषधी आयुर्वेदिक ज्यूस तयार आहे. तुम्ही पण बनवा. Thank you very much. कसा झाला आपण बघू आता. वा, मस्त झाला. Thank you, thank you very much. Tasty tasty. Video बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच माझ्या नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझं चॅनल बघत राहा, सबस्क्राईब करा. Thank you very much. Bye bye.